क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आज माझ्या हाती एक व्हिडिओ लागलाय, तो फक्त व्हिडिओ लागलाय, पण मी ज्यावेळेस फिरतो ह्या गणपतीच्या उत्सवामध्ये दहा दिवस बघतो, इकडे तिकडे फिरतो, त्यावेळेस जे काही मी डोळ्यांनी बघतो असं वाटतं ते बोललं पाहिजे, पण बोलल्यावरसुद्धा आपलेच दात दिसतात, बोलल्यावरसुद्धा आपणच चुकीचं दिसतो, आहे का नाही? पण थोडीशी झलक देऊन जावं असं वाटतंय. आपल्या मातंग समाजातील काही मुलं आहेत, आता ते स्वतःला कट्टर आंबेडकरवादी समजत आहेत. चांगली गोष्ट आहे, बाबासाहेबांच्या विचारांवरती चालतायत. मी पण बाबासाहेबांची पुस्तक आता वाचायला सुरुवात केलेली आहे, वाचतोय, खूप छान वाटतं. पण मला काही गोष्टी खटकतात आणि त्याच गोष्टीला माझा विरोध आहे. माझं प्रामाणिकपणे असं म्हणणं आहे की की आधी जर तुम्हाला समाज सुधारायचा असेल ना, तर स्वतःपासून, स्वतःच्या घरापासून सुरुवात करा, तर इतर लोक ते मान्य करू शकतात की नाही बाबा, ह्यांच्यामध्ये काहीतरी आहे आणि ह्यांची विचारधारा ही पक्की आहे. आता आपल्या समाजातील पण मुलं नेहमीच कुठल्याही हिंदू धर्मातील सण आले ना, तर मातंग समाज तो साजरे केल्याशिवाय राहत नाही, कारण तो स्वतःला कट्टर हिंदू मातंग समजतो. अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्या समाजातील काही मुलं जे स्वतःला आता आंबेडकरवादी विचाराचे समजतात, तर ते नेहमीच असे अशा प्रकारचा प्रश्न करतात की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी कधी गणपती बसवला होता का? नेहमी हा प्रश्न ते करत असत आहे. कुठला पण सण येऊ द्या, त्यावेळेस ते नेहमी असं काही ना काहीतरी पोस्ट सोडतच राहणार, ते काही इतर पण मुलं सोडत राहणार. त्यामुळं मला त्यांना सांगायचं की बाबा, नेहमीच आमच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा जे तुमच्याकडे चार बोटं असतात ते तुम्हाला काय सांगत असतात ते तुम्ही त्याचा अगोदर विचार करा. ते हेच सांगत असतात की आपल्याकडं बघ अगोदर, आपल्या घरात किती अंधार आहे ते बघ अगोदर, बरोबर आहे का नाही? नेहमीच मातंग समाजाला टोमणं वगैरे मारलं मारलं जातं. आता ह्या ब गणपती उत्सवामध्ये पण सोशल मीडियावरती त्या पोस्ट चालू झाल्या होत्या, अण्णाभाऊ यांनी कधी गणपती बसवला का, मग तुम्ही का ब बसवताय, हे ते सगळं झालं सुरू करा. मग आमच्याकडं पण दाखवायला खूप काही असतं, बरोबर आहे का नाही? बरं, ते जर आम्ही दाखवावा तर आम्हालाच उलट म्हटलं जातं, तू जातीवादी आहेस, आहे का नाही? अगोदर सुरुवात कोण करते ते बघा. मला तर प्रामाणिकपणे वाटतं, जर ह्या गोष्टी जर सोडून दिल्या ना, कोण काय करतंय, कोणाला कोणत्या विचारधारेवरती चालायचं आहे, कोणाला कोणता धर्म आचरणात आणायचा आहे, हे सग सगळे जे काय अधिकार आहेत ते अधि अधिकार आहेत ना, ते बाबासाहेबांनी राज्यघटनेत दिलेले आहेत. त्यामुळे कोण काय करल काय नाही ह्याचा विचार करण्यापेक्षा स्वतःकडे एक तर लक्ष द्या, नाहीतर तर लय तुम्हाला चळवळ चळवळ करायची असेल ना, तर मग ती चळवळ स्वतःच्या घरापासून सुरुवात करा. जर ते घर सुधारलं ना तर बाकीचे बोलतील की नाही बाबा याच्यामध्ये कट्टरपणा आहे. आता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, पण प्रामाणिकपणे सांगतो, ज्याच्या खांद्यावरती निळा आहे ना, तर त्याने कट्टर असलं पाहिजे आणि कट्टरच राहिलं पाहिजे. व्हिडिओ बघून घ्या. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.